मित्रांनो सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मित्रांनो सप्रेम नमस्कार. सन्मानच्या कार्यालयामध्ये आज सातपूरच्या सामाजिक कार्यकर्त्या आणि नाशिक शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला उपाध्यक्षा सौभाग्यवती आशाताई संजय भंदुरे आलेल्या आहेत. ताई, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 11मध्ये आपण नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात आणि आपण घरोघरी प्रचार करत आहात. गेल्या 15 वर्षांपासून आपण सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेतात. नेमका काय अनुभव आहे आपला नागरिकांशी, महिलांशी भेटताना?
खरं तर माझा हा 15 ते 20 वर्षाचा प्रवास नेहमीच महिलांमध्ये राहून आणि समाजात राहून काम करण्याची प्रेरणा मला माझ्या वडिलांकडनं मिळालेली आहे. कारण ते कामगारांचे नेते होते आणि खूप जवळून मी कामगारांचे प्रश्न अनुभवलेले आहेत आणि त्यामुळे मी सुद्धा लग्नानंतर एक प्लॅटफॉर्म स्वतःसाठी उपलब्ध करून घेतला महिला बचत गटामार्फत, की महिलांचं सक्षमीकरण करणं, महिलांमध्ये राहून महिलांचे प्रश्न जाणून घेणे आणि त्यानंतर हळूहळू महिलांची ओळख होत गेल्यानंतर हळूहळूच सामाजिक एक संपर्क पण माझा वाढला गेला. त्यातून कामगार वर्गांचे प्रश्न असतील किंवा सामान्य माणसांचे प्रश्न असतील, यामध्ये मी कार्यरत होऊन गेली 15-20 वर्षापासून मी ही कामं करत आहे.
आपण आपल्या पिताश्रींचा उल्लेख केला आहे. आपलं फॅमिली बॅकग्राऊंड काय, म्हणजे आपलं माहेर कुठलं, सासर कुठलं, याविषयी सांगाल?
मी माहेरची आशा चंद्रकांत भडके. वडील अतिशय साधारण कुटुंबातनं होते, पण अतिशय हुशार आणि तडफदार असं व्यक्तिमत्व होतं त्यांचं. मला खूप अभिमान वाटतो त्यांच्याबद्दल हे सांगताना की एक श्रीरामपूरसारख्या तालुक्याच्या शहरात त्यांनी प्रथम MIDC स्थापन करून तिथे स्वतःचा कारखाना उभा केला आणि अनेक रोजगारांना तिथे त्यांनी काम उपलब्ध करून दिलं. त्यामुळे ते तेथे आज ते आमच्यात नाही आहेत. खूप मोठी उणीव मला त्यांची नेहमीच भासते. कामगारांचे प्रश्न मार्गी लावणं आणि श्रीरामपूरसारख्या तालुक्यासारख्या शहरात पहिली MIDC स्थापन करून स्वतःचा कारखाना स्थापन करून अनेक कामगारांना नुसतंच काम नाही तर त्यांच्या आर्थिक अडचणी, त्यांचे कौटुंबिक म्हणजे त्यांच्यात अगदी सहभागी होऊन सर्व त्यांची कामं वडिलांनी केलेली आहेत. आणि त्यांचा तिथे सर्व परिचय म्हणजे एक कामगारांचे नेते असाच होता. आणि हेच का बाळकडू म्हणून मी जेव्हा सासरी आले तेव्हा माझ्यातला पण तो वडिलांमध्ये असलेला गुण माझ्यात आलेला आहे रक्तात असं मला वाटलं. आणि मीही लग्नानंतर मुलांना मोठं झाल्यानंतर प्रपंच करत असताना मलाही कुठेतरी ते गट्स थांबू देत नव्हते आणि मी बाहेर पडले आणि त्या निमित्ताने माझी बचत गटाची स्थापना झाली. अनेक सामाजिक उपक्रम मी घेतले. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, OBCंचे प्रश्न असतील, अनेक आंदोलनं असतील, तिथे जाऊन मी स्वतः माझं पूर्ण संघटन घेऊन अनेक कामं मी गेले 15-20 वर्षापासून मी करत आहे आणि त्याचा खरं तर मला खरंच खूप आनंद आहे हे काम करत असताना.
श्रीरामपूरच्या माहेरवाशीण असलेल्या आपण satpur येथे आलात, भंदूरे कुटुंबात आलात आणि एका कलाकाराच्या घरात आलात. संजयजींविषयी
खूप हसमुख असं आणि जॉली जॉली असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि मला हे सामाजिक काम करत असताना त्यांनी मला कधी कुठल्या गोष्टीत अडवलं नाही. तू आपली मुलं संसार सांभाळून तुला जेवढं समाजासाठी तुला योगदान देता येईल तेवढं मला त्यांनी कुठल्याच कामात अडवलं नाही. उलट कधी त्यांना सहकार्य मला करण्याची वेळ आली किंवा मार्गदर्शन, त्यांचंही मला वेळोवेळी मार्गदर्शन असतं, अशा प्रकारे कामं करायची असतात असं सर्व. जरी त्यांना माझ्याबरोबर वेळ नाही मिळाला तरी दररोजचं माझं रुटीन काय आहे किंवा कशा पद्धतीने तू कामं केली पाहिजे, तू इथे करताना तुझ्या काय चुका झाल्या, तू काय केलं पाहिजे, याचं वेळोवेळी मार्गदर्शन ते मला करतात आणि एखाद्या ज्योतिबासारखे ते माझ्या नेहमीच पाठीशी असतात.
आदरणीय श्री भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या नाशिक शहर अध्यक्ष म्हणून काम करतात. ते नेमकं काम काय आपण?
समता परिषद म्हणजे फुले शाहू आंबेडकर या विचारावर आधारित ही समता परिषद आहे. आणि संस्थापक आणि संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भुजबळ साहेब यांचं नेहमीच आम्हाला याविषयी वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं.
हो. नाशिक महानगरपालिका निवडणूक येत आहे. प्रभाग क्रमांक 11मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख दावेदार म्हणून आपण या ठिकाणी इच्छुक आहात. महिलांसाठी किंवा परिसरातील कामगारांसाठी, मजुरांसाठी नेमकी आपली भूमिका काय राहणार आहे? आपल्याला निवडणुकीला का उभं राहायचं आहे?
खरं तर निवडणूक ही मी माझ्या स्वतःची न समजता माझ्याबरोबर असलेल्या महिलांच्या समस्यांची आणि कामगारावर असणाऱ्या प्रश्नांची आणि प्रभागातल्या असणाऱ्या विकासाशी यासाठी मी हे पाऊल उचललेलं आहे. मी आता घरोघरी फिरत असताना मला अनेक अनुभव येत आहेत आणि मी ती खरं तर पाहिलं तर मागच्या वेळेस आपणही तुम्ही माझ्याबरोबर होतात, आपण एक प्रश्न मार्गी लावला होता कामगार नगरचा विद्युत ताराविषयीचा, असे खूप बारीक सारीक प्रश्न मला इथे फिरत असताना लक्षात आलेली आहे.
विजयच्या दाराचा
आणि आपण नेहमीच इथे कामं करत असताना आपल्याला जर नगरसेविका पद हे जर मिळालं तर आपण अजून झोकून देऊन लोकांच्या ह्या कामापर्यंत आपण नक्कीच त्यांना साथ देऊ असं मला वाटतं. आणि माझं हे काम हे किंवा माझं प्रभागातून इलेक्शन लढवणं हे माझ्याकरता नसून एक समाजाचा भाग आणि कामगारांचा प्रश्न आणि महिला सक्षमीकरणा यासाठीच माझं हे कार्य आहे.
करणार का? सातपूरच्या माळी समाजाच्या महिला संचालिका म्हणून आपण काम करतात, त्याविषयी सांगा.
खरं तर satpur मंडळ संचालकावर माझी आत्ताच 3 महिन्यापूर्वी नेमणूक झालेली आहे. अतिशय त्यांचं चौकबद्ध आणि नियमाबद्ध काम आहे आणि ही मला ही नेमणूक झाल्यानंतर किंवा ही निवड झाल्यानंतर मला अतिशय आनंद झाला की आपण इतके दिवस जिल्ह्यातून, शहरातून, प्रभागातून काम करत असताना कुठेतरी आपल्याला समाजाप्रतीसुद्धा आपल्याला एक काम करण्याची संधी मिळते, याचा मला खूप आनंद आहे.
ओके. 2 महिन्यांपासून आपल्या प्रभाग क्रमांक 11मध्ये फिरत आहात आणि आमच्या सुनबाई आल्या असं लोक म्हणतात घरामध्ये गेल्यानंतर.
सातपूरची सून आणि महिलांची हक्काची ताई या नेहमी खरं तर ओळखले जाते. महिलांना हक्काची ताई म्हणूनच त्या मला समजतात, त्यामुळे नक्कीच आणि मी कामं करेल असा मला विश्वास आहे.
ओके. आपण सन्मानच्या कार्यालयामध्ये आलात आणि एक मनमोकळी बातचीत केली त्याबद्दल मी सन्मानतर्फे मनापासून आभार मानतो आणि आपल्या इच्छा आकांक्षा निश्चितच पूर्ण होतील अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.